Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
भडगाव तालुक्यातील महिंदळे येथील भूमिपुत्र व आदरणीय सुदाम अमरसिंग परदेशी साहेब यांची नियुक्ती. नाशिक येथील विभागीय आयुक्त कार्यालयात अप्पर जिल्हाधिकारी या पदावर पदोन्नतीने नियुक्ती शासनामार्फत करण्यात आलेली आहे. ते यापूर्वी अंधेरी मुंबई येथे मुद्रांक जिल्हाधिकारी या पदावर कार्यरत होते. त्यांची अंधेरी मुंबई येथून नाशिक येथे विभागीय आयुक्त कार्यालयात पदोन्नतीने नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते नाशिक येथे लवकरच रुजू होऊन पदाचा चार्ज घेणार आहेत. त्यांनी आतापर्यंत एकूण वीस वर्ष यापूर्वी कराड जिल्हा, सातारा, जुन्नर, पुणे, ठाणे, पनवेल, अंधेरी, मुंबई येथे सेवा बजावलेली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचा भडगावचे माजी नगराध्यक्ष आदरणीय श्री गणेश अण्णा परदेशी, परदेशी मीना राजपूत समाजाचे जिल्हा अध्यक्ष सुरेश भाऊ कोंडू परदेशी, समाजाचे तंटामुक्ती जळगाव जिल्हा अध्यक्ष विनोद भाऊ परदेशी, समाजाचे तालुका अध्यक्ष अशोक बापू परदेशी, समाजाचे चाळीसगाव तालुका अध्यक्ष भगवान परदेशी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सेवानिवृत्त अभियंता प्रकाश परदेशी साहेब, आकाश परदेशी यांच्यासह समाज बांधवांनी सत्कार केला. भडगावचे माजी नगराध्यक्ष गणेश अण्णा परदेशी, सेवानिवृत्त इंजिनियर प्रकाश अण्णा परदेशी, भडगाव तालुका अध्यक्ष अशोक बापू परदेशी, समाजाचे चाळीसगाव तालुका अध्यक्ष भगवान भाऊ परदेशी, आकाश परदेशी आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी प्रमोद वैष्णव, चाळीसगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.